नमस्कार, SB24 Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
रुकडी तालुका हातकणंगले येथील अंगणवाडी क्रमांक 194 मध्ये आरंभिक बालसंगोपन व बालशिक्षण दिवस ईसीसीई डे उत्साहात साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम पालक व बालकांच्या उपस्थितीत पार पडला असून पालकांनी मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. नवे कलाकार, संख्याज्ञान आणि सृजनशीलता दिवस या विषयावर यावेळी माहिती देण्यात आली. यावेळी अंगणवाडी सेविका सौ कलाताई लोखंडे यांनी योजनेची माहिती देताना सांगितले की रांगोळी काढणे, रंगवणे, घराची सजावट, वस्तू नीटनेटकेपणा लावणे अशा उपक्रमातून मुलांना आनंद, उत्साह व कुतूहल यासारख्या सकारात्मक भावनांचा अनुभव मिळतो. या उपक्रमामुळे मुलांच्या कलागुणांना वाव मिळतो, त्यांचे अवधान व एकाग्रता वाढते. त्यामुळे पुढील शालेय शिक्षणासाठी मुले अधिक सज्ज होतात. घरी देखील पालकांनी अशा उपक्रमांमध्ये मुलांना सहभागी करून घ्यावे असे आवाहन त्यांनी केले. एकात्मिक बालविकास प्रकल्प कोल्हापूर ग्रामीणचे CDPO Rahul Nipse व पर्यवेक्षिका सौ मंदाकिनी कदम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. यावेळी दीपाली देसाई व पल्लवी देसाई यांनी मनोगत व्यक्त करून मुलांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमास दीपाली देसाई, अनुजा देसाई, प्रीती लोखंडे, मनीषा लोखंडे, कोमल कांबळे, शोभा रुकडीकर, विश्रांती घाडगे, प्रतीक्षा लोखंडे, गौतमी कांबळे, प्रज्ञा लोखंडे, पूनम लोखंडे, काजल लोखंडे, श्रुतिका कांबळे, अमृता लोखंडे, अर्पिता लोखंडे यांच्यासह अन्य पालक व नागरिक उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी मदतनीस प्रतिमा शेणगारे यांनी सर्व पालकांचे आभार मानले. SB न्यूजसाठी रुकडीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
आजचा कार्यक्रम काय? आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस ECC day आम्ही प्रत्येक महिन्याला 10 तारखेला करत असतो. हा, मग आता काय 2026 सुरू झाले, नवीन वर्ष. प्रथम तुम्हाला आज 26 जानेवारी, 10 जानेवारी हे नवीन वर्ष सुरू झालेलं आहे. तरी नवीन वर्षाच्या, नूतन वर्षाच्या तुम्हाला, तुमच्या कुटुंबाला सगळ्यांना मी खूप खूप शुभेच्छा. तसेच आज आम्ही ECC day साजरा केलेला आहे. या कार्यक्रमाला तुम्ही सगळे उपस्थित राहिल्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आता या कार्यक्रमामध्ये काय काय घेतलं आम्ही? भारताचा तिरंगा झेंडा, त्याचा झेंड्याचे रंग किती असतात, 3 रंग, परत किराणा मालाचं दुकान, स्टेशनरी, असं एक परत ठसे काम, गोष्ट सांगितली, चिमणीची गाणे म्हटले, पालकांनी गोष्ट सांगितली, हे सगळं सांगितले. त्याच्याबद्दल तुम्ही सर्वांनी कार्यक्रम संपेपर्यंत थांबलात, वेळात वेळ काढून आलात, त्याबद्दल तुमचे खूप खूप मनापासून धन्यवाद. आणि थांबा.
आणि शांत गोष्ट ऐकायची. हा, आता काकी एक गोष्ट सांगणार आहे तुम्हाला. कुठली गोष्ट आहे आपण बघूया. हा, ऐका, सगळ्यांनी शांत बसायचं, हाताची घडी घालून. हा, ऐका.
गोष्टीचं नाव आहे माकडवाला आणि टोपीवाला.
कुठली सांगायची? ऐका.
हं. तर एक आटपाट नगर असते, तिथं टोपीवाला जाऊन रोज आपल्या टोप्या विकत असतो. रोज दुपारी रोज थकून भागून तो चाललेला असतो. मग त्याला कंटाळा आल्या तो एका झाडाखाली जाऊन झोपतो. मग आपलं गाठोडं तिथंच तो ठेवलेला असतोय. मग तो झोपी जातो. झोपी गेल्यावर झाडावर असलेली माकडे खाली येतात. खाली येऊन त्याचं गटुळं उघडून त्यातल्या टोप्या घेतात आणि वर जाऊन बसतात. मग थोडा वेळ झाल्यावर टोपीवाल्याची झोप होते. झोप झाल्यानंतर तो उठतो, आपलं गाठोडं बघतो, त्यात टोप्या दिसतात का नाही. त्याला कुठेही टोपी दिसत नाही. मग तो इकडे तिकडे बघतो, सगळीकडे शोधू लागतो, त्याला कुठेही काही दिसत नाही. मग तो वर बघतो, वर बघतो तर त्याच्या लक्षात येतं की माकडांनी आपल्या टोप्या वर घेतलेल्या आहेत, डोक्यावर घालून बसलेल्या आहेत. मग तो काय करतो, खाली असलेली दगडं असतात, दगडं फेकतो माकडांच्या अंगावर. मग ती माकडं काय करतात, झाडावर असलेली फळं असतात ती अशी टाकतात त्याच्या अंगावर. तो जो करतो तेच माकड करत असते. मग त्याच्या लक्षात आलं की आपण जे करतोय तोच माकडं करतात. मग तो काय करतोय, तो एक युक्ती शोधतोय.
शांत ऐका.
त्याच्या डोक्यावर आपली टोपी असते. मग तो काय करतोय, आपली टोपी खाली फेकतोय जमिनीवर. मग सगळी माकडं काय करतात, आपल्या टोप्या पण खाली जमिनीवर फेकतात. मग तो काय करतो, सगळ्या टोप्या गोळा करतो, गाठोळं बांधतो आणि आणि दुसऱ्या गावी विकायला जातो. ह्याच्यातून काय लक्षात येतं की शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.
हा, काय घातलेलं डोक्यावर माकडांनी? काय घातलेलं सांगा डोक्यावर? हा, काय विकाय चाललेला असतो टोपीवाला? टोप्या. होय की नाही? छान छान. गोष्ट छान सांगितली काकी.
आरंभिक बाल संगोपन आणि बाल शिक्षण दिवस ECC day आज अंगणवाडी क्रमांक 194 मध्ये खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे. इथे आज खूप वेगवेगळे असे कार्यक्रम घेतलेले आहेत. यामध्ये किराणा मालाचे दुकान, स्टेशनरी, तिरंगा झेंड्याची ओळख करून दिलेली आहे. भारताचा ध्वज, त्याचे कलर, त्याचे महत्त्व सांगितलेले आहे. इथे आज पालकांनी गोष्ट सांगितलेली आहे. मॅडमनीही चिमणीचे गाणं म्हणलेले आहे. आजचा हा कार्यक्रम खूप छान पद्धतीने वेगळा असा छान साजरा झालेला आहे. सर्व पालक मंडळी इथे उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचेही खूप आभार मानते आणि हा कार्यक्रम आज ज्यांनी घेतला अशा कला मॅडम आणि प्रतिभा मॅडम यांचे खूप मी छान आभार मानते. यांनी कार्यक्रम खूप छान पद्धतीने साजरा करून घेतलेले आहे.
छान.